तो hello guys, welcome to my new blog. तर कसं तुम्ही, स्वागत आहे परत आपल्या एखादा नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आपण सुरुवात केलं आहे चालतं चालतं गाडीवरनं. तर आज आपण चाललो होतो नारायणपूरला. तर काय म्हणलं चल पहिले आपल्या मित्राला घेऊन, ह्याला घेतल्याशिवाय काय काम होत नाही. ह्याला घेतलं, बसवलं गाडीवर. मग काय चला म्हणलं निघावं आता नारायणपूरकडून. मग काय आम्ही तिघं बसलं गप्प बिप्प मारत लागलो हायवेला. तर तुम्ही बघू शकता डिवायडर हे बघा कसलं गप्प बिप्प बोलवत द्यायला लागले पैशाबद्दल, नाही का पेट्रोल वेट्रोल असं तसं बोलायला लागलं. काय नाही, आमचा मज्जा मस्ती चालत असते. मग काय आम्ही असं चालतं चालतं बघा लागला ना हायवेला असं मस्त नजारेला एन्जॉय करत करत तर काय आम्ही चाललो होतो. बघा कसलं भारी नजारे आहे सगळे. नारायणपूरला जाणार आहे, आज गुरुवार होतं म्हणून म्हणलं चला जाऊ पाया पडून येऊ स्वामी यांचं, स्वामी यांची कृपा आहे ना आपल्यावर. मग म्हणलं चला जाऊ पाया पडायला. मग काय आता बघा आलो आहे आपण कात्रजमध्ये. तर कात्रजमध्ये आलो आहे आपण, बघू शकता तुम्ही हळूहळू. तर काय पुढे पुढे चाललं तुम्ही पण बघा. मग काय त्याच्यानंतर हे बघा आलो इथं, बघा कसलं भारी केस सगळं सेट करून आलं होतं, सगळे झालं खराब. हे बघा कसं ॲक्शन करते, बघितलं का तुम्ही? आमचं काही मज्जा मस्ती करत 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 आम्ही हळूहळू निवांत चाललो होतं, काही विषय नाही. आणि याच्यामधनंच काहीतरी होतं, त्याला काहीतरी झटका पडतं तर काही काय माहिती, याला मधनंच काहीतरी व्हायचं. मग काय आम्ही हळूहळू प्रवास केला कंटिन्यू. तर काय आम्ही चाललो होतो, तुम्ही पण बघू शकता. त्याच्यानंतर काय आम्ही बोगदा बिगदा सगळे पार केलं. बोगदा पार केल्यानंतर हे बघा खेडशिवापूरच्या रस्त्याला लागलो आहे आता. तर काय इथं खेडशिवापूरला आलो ना आपण, बघा इथे ब्रिज बांधते, ते ब्रिजपासनं टर्न घ्यायचं सर्व्हिस रोडपासनं. तुम्हाला शॉर्टकट सांगतो, इथून शॉर्टकट आहे नारायणपूरला जायला. तर काय इथनं टर्न केलं, मग काय गावातून असं खडबडी रस्ता आहे बघा, असला रस्ता काय आहे, झटके खात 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 हळूहळू नाही का प्रवास करत करत चाललं आहे, झटकं खात खात. रस्ता काही एवढं चांगलं नाही, आता काम चालू आहे बघा साईडला रस्त्याचं. तर काही तसं समजून घेऊ शकतो. मग काय असं थोडंसं पुढे गेलो तर हे बघा आपल्याला घाट लागलं. आता घाट लागणार आहेत ना आपल्याला, घाट पार केलं ना मग परत आपल्याला जायचं आहे. मग काय घाट घाटावर चला तुम्हाला दाखवतो वरनं कसं दिसतंय कसं नाही. सुंदर नजारा, सुंदर व्ह्यू असं नाही का, बघत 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 एन्जॉय करत करत आम्ही चाललो होतो. असलं खरबडी रस्ता आहे, गावात तसंच असतं रस्ता, तुम्हाला पण माहिती आहे. काही सिटी बिटी नाही ते रस्ता इथं. मग काय मग त्याच्यामुळे रस्ता जरा चांगला नाही. मग काय घाट पा घाटात आल्यावर हे बघा कसं दिसतंय घाट, असं वरनं बघा कसं नजारा दिसतंय. त्याच्यानंतर हे बघा आम्हाला काय दिसलं, थांबा तुम्हाला दाखवतो आम्हाला काय दिसलं ते. तर हे बघा भावांनो काय दिसलं आम्हाला, हे बघा थांबा दाखवतो, दोनच मिनटं थांबा. हा बघा दिसतंय का ओलावालाचं काही हाल झालंय, हे बघा थांबा तुम्हाला जवळनं दाखवतो कसं झालंय ओलावालाचा विषय.
तर हे बघा आपल्या ओलाचं घाटावर चढायनाच ओला. आम्ही त्रिप्सी तरी आज जुनी गाडी आहे तरी तर चढलं, तर ओला अजून चढायना. ते झालं विषय. मग काय घाट पार केल्यानंतर मध्ये येऊन इथं थांबलो. म्हणलं इथं जरा बघू फोटो बिटो काढून जरा चांगलं येऊन येते का नाही फोटो. मग काय इथं थांबलं तर काय फोटो काही चांगलं आहे ना, काही खास आहे ना फोटो. मग काय बघितलं कॅमेरे बिमरे, मग म्हणलं चला जाऊ, मग आपलं प्रवास कंटिन्यू करू. मग काय कंटिन्यू केलं आपला प्रवास. मग काय असं पुढं पुढं हळूहळू चाललं. मग पुढं आल्यावर बघा आम्हाला अजून एक दिसलं. हे बघा रायडर कसं आहे, कसं आहे रायडर. तर तर आपल्यापेक्षा दहाची स्पीडने जास्तच होतं. आपण किती यायला पळालं तरी हे आपल्याला शेवटपर्यंत गावलं नाही, तर पुढे जाऊ शकलो नाही आपण. तर चला तुम्ही दाखवता की प्रवास आमचे बघा, चला कंटिन्यू करू मग. तर तुम्ही बघितलं असेल आम्ही सगळे खरवडी रस्ता कसंच रस्ता तरी बऱ्यापैकी बरं होतं रस्ता नाही का, तरी चांगलं होतं. मग काय आम्ही रस्ता खरवडी पार करून आलो इथं नारायणपूरला. मग म्हणलं चला पहिलं गाडी पार्किंग बघूया, गाडी आपला पार्क करू मग जाऊ पाया पडला. आज होतं गुरुवार, त्याच्यामुळे एवढं गर्दी होतं. मग काय आपली गाडी लावलं इथं, म्हणलं इथंच लावू, परत आपल्याला गाडी काढता आलं पाहिजे नाही का, तसं गाडी लावू इथं म्हणलं. तर मग काय इथंच गाडी पार्क करायला लावलं. म्हणलं चला मग जाऊ आपलं हातपाय धुवू पहिलं नाही का, मग तोंडात धुवू, मग पुढं काहीतरी करू. मग काय पहिले चाललं म्हणलं तोंडात धुवायला. मग काय तोंडात धुतलं, मग म्हणलं चला आता जाऊ पाया पडला. मग काय आम्ही पुढे गेलो की इतकं गर्दी, आत जायला जागा नाही, थोडं पण आत जायला जागा नाही, मला पाया पडलं भेटलं नाही. मग काय हे बघा ते त्याला दाखवलं, सगळ्यांना दाखवतो मला. मग काय म्हणलं चला हळूहळू जाऊ, बघू आत कसं आहे कसं नाही, गर्दी आहे का काय. आम्हाला कळलं लय गर्दी आहे गाडी बघूनच, पण म्हणतं तर काय म्हणलं चला हळूहळू जाऊ पुढं बघू काय विषय काय आहे. मग काय असं हळूहळू चाललं तर तेव्हा तुम्हाला दाखवतो. मग काय आम्ही चाललो तेव्हा स्वामींचं आरती होत होतं. मग काय आलो इथं, मग थांबलो आहे बघा आरती करण्यासाठी. एवढं गर्दी आहे मंदिरचं बाहेर बघा, एवढं गर्दी आहे, मग मंदिरात किती गर्दी असेल मग. त्याच्यामुळं कधी आलं ना तुम्ही स्वामींच्या पाया पडला तर या गुरुवारी तर अजून गर्दी असतं, पण दुसऱ्या दिवशी जरा याच्यापेक्षा कमी असतं, पण असतं गर्दी. तरी मग म्हणलं चला आत जाऊ. मग आत जायचं नाही आलं, मग आम्ही बाहेरनं पाया पडलं, अख्खे फिरलो. मग म्हणलं चला फ्रंट साईडला जाऊ, पूर्ण स्वामींचं मंदिराचं तिथनं बघू काय आहे कसं आहे. मग काय असं चाललं आहे बघा तुम्ही पण. मग पुढं आलो रे बघा मार्केट लागतं इथं स्वामींचं मंदिरच्या तिथं मार्केट आहे साईडला बघा, सगळे भारी सुंदर आहे इथं, एकच नंबर आहे. मग काय पुढं म्हणलं चला, मग पुढं आलो की बाबा कसं गर्दी लागला आम्हाला. या गर्दीतनं हळूहळू हळू हळू निघायलाच आम्हाला अर्धा तास गेलं. मग काय हळूहळू निघायला लागलो याच्यातनं. मग म्हणलं चला जाऊ पुढं. मग म्हणलं तुम्हाला दाखव त्याच्यातनं गर्दीतून कसं तरी निघून मग म्हणलं चला समोर जाऊ. मग इथं समोर आल्यावर बघा समोर पण तेवढंच गर्दी. मग बाहेरनंच आम्ही म्हणलं पाया पडू, आत जायला काय आपल्याला काय भेटणार नाही चान्स, पाया पडलं समोरनं काही भेटणार नाही स्वामींचं. मग काय म्हणलं चला आता जाऊ, पाया बिया पडून घेतलं. मग आला गाडीपाशी, गाडी काढलं, म्हणलं निघालो मग घराकडं. मग गर्दी तेवढं लागलं हे बघा. मग हळूहळू या गर्दीतून पण आम्ही निघलो. तर गाईस तुम्हाला कसं वाटलं आमचं ब्लॉग हे छोटंसं नाही का, तुम्ही कॉमेंट करून सांगा. जर माझा ब्लॉग तुम्हाला आवडलं असेल ते पण सांगा कॉमेंट करून. तर चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉग्समध्ये.